Bigg Boss Marathi season 6च्या घरात दररोज नवनवीन वाद आणि रणनीती पाहायला मिळत असली तरी काही वेळा सदस्यांमधली जिव्हाळ्याचे नातेही प्रेक्षकांचे मन जिंकून घेताना दिसत आहे. नुकत्याच समोर आलेल्या एका व्हिडिओमध्ये घरातील दोन महत्त्वाचे सदस्य रोशन आणि प्रभू आपल्या गावच्या आठवणीत रमलेले पाहायला मिळत आहे. रोशन आणि प्रभू यांच्यातील संवाद खूप भावनिक होता. रोशनने घराबाहेरील वातावरणाबद्दल बोलताना सांगितले की इथलं वातावरण खूपच वेगळं आहे. आपण गावची माणसं आहोत. आपल्याला मोकळ्या वातावरणात राहण्याची सवय असली तर आपल्यासाठी इथे राहणे थोडं कठीण आहे. यातच रुचिताने देखील रोशन आणि प्रभू यांच्या मताशी सहमती दाखवली आहे. घरातील या तिघांचा संवाद पुढे काय रंग घेणार हे जाणून घेण्यासाठी bigg boss marathi 6 नक्की पहा आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.